काय रे?
इकडे बघ.
भाऊ.
डुगू कोण आहे?
विचारत पडला तो.
लेकरू शांतच उभं राहिलो.
काय काय?
कोण आले डुगू? कोण आले?
तोंड पाहिजे त्याचं.
कोण आलं डुगू? त्याला काय करावं कळा नाही, एकदम शांत.
कोण आहे किवी? ए किवी, त्याचा खुशीचा ठिकाणा नाही लागला.
चल माझ्याकडे म्हणते ती, त्याला म्हण माझ्याकडे.
चल तू माझ्याकडे.
जा.
नाही येणार.
ओके.
चल चल ना, येतोच काय काहीतरी आहे रे.
काय काढाय काय करतो?
माझं होतं ना खेतो देख. आता गेले.
तिथं जागेवर जागेवर जागेवर.
काकडी खायची? हं? थोडी थोडी एकदम थोडी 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 देऊ चटणी. हं?
पर वो किसी को नहीं दिखता, किसी को नहीं.
हम्म? एक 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 बाईट.
अपन ने सिर्फ बदनामी करवाई.
देऊ देऊ
तू नाम कमाया, तू तू कमाल है, एकदम अलग सबसे.
वा.
मम्मीकडे चालला?
सबका सपना देख, उन लोगों ने हमें अब हम हमारे जैसे
नको जाऊ ना. जातो? झोप आली का तुला? मग कधी येशील?
झोप.
आवाज कमी करा जरा. कधी यायचे?
ट्रेनिंग देंगे तो
आता येतो? बरं ठीक आहे, बाय. नंतर ये बरं का. येतो.
खाना, कपड़े, स्कूल फीस, ट्रैवल, मेडिकल, हर चीज पर पैसा लेके भाई
हम्म.
तर सगळ्यांचा आता नाश्ता झाला, भाऊजी आले तर भाऊजींनी पण नाश्ता केला आणि आता डुगूला लागली होती झोप, तर डुगूसोबत ते मम्मीच्या तिकडे घरी गेले आणि स्नेहाचा पेपर होता तर स्नेहा सुद्धा पेपरला गेली. आता मला दुपारच्या जेवणाची तयारी करायची. सचिन गेलं चिकन आणि मटण आणायला, आणल्यानंतर मी तुम्हाला आज मस्तपैकीच्या दोन रेसिपी दाखवणार आहे. पण आज चिकनची रेसिपी दाखवते आणि व्हिडिओ मोठा होईल त्याच्यासाठी त्यासाठी मी आज चिकनची रेसिपी दाखवते आणि उद्या मटनची रेसिपी दाखवते. तर चला आता सचिन जोपर्यंत मटण घेऊन येत नाही तोपर्यंत माझे जे छोटे मोठे काम आहेत ना ते आवरून घेते मी. तर चिकन मस्तपैकी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता मस्तपैकी कंटकी बनवण्यासाठी आपण ह्याला मसाले काय काय लावणार आहोत ते बघूया. आणि अशी कंटकी जर तुम्ही बनवली ना, तुमच्या घरात जर कोणी चिकन खात नसेल ना ते सुद्धा आवडीनं खायला लागतील. तर पटकन व्यवस्थित रेसिपी बघा आणि तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर इथं चिकन घेतलं मी स्वच्छ धुवून, त्याच्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरची एक दीड चमचा पेस्ट टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकले, दोन तीन चमचे म्हणा चटणी टाकलेली आहे. जास्त तिखट असेल तर थोडी कमी टाका आणि नसेल जास्त तिखट तर दोन तीन चमचे टाकू शकताय. आणि आपण हा मसाला टाकणार आहोत. तर ही मसाला टाकल्यानंतर आपल्याला दुसरं काही टाकायची गरज लागत नाही जास्त मसाले, किंवा जी तुम्हाला चटणी मीठ जर ह्याच्यामध्ये टाकायचं नसेल ना तरीसुद्धा काय हरकत नाही, एक पॅकेट टाकून तुम्ही व्यवस्थित बनवू शकताय. पण जरा कंटकी काय होतं एकदम फिक्की लागती, थोडी चविष्ट लागत नाही आहे, त्यासाठी थोडून वरतून चटणी मीठ अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर आणखीन जास्त चविष्ट लागते, त्यासाठी टाकून बघा. बरेच जण ह्याच्यामध्ये अंडं टाकतात, पण मी अंडं टाकत नाही. अंडं कशासाठी नाही टाकत ते तुम्हाला नंतर सांगते. पण आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये ना एक किलोला एक पॅकेट टाकायचं आहे, पण ही दीड किलो चिकन आहे, पण मी ह्याला एकच पॅकेट टाकलेलं आहे. मला जास्त काही मसाला नको आहे, पण मी थोडासा कमी मसाला टाकून करणार होते, पण तरीसुद्धा मी एक पूर्ण पॅकेट टाकलेलं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून हे असं चिकन मी एक दीड तास साईडला ठेवणार आहे. जितक्या वेळ जास्त ठेवचाल आपण मसाला लावून चिकन तर ती तितकं चांगलं लागणार आहे. पण आता माझ्या भाकरी म्हणा, मटणाची भाजी म्हणा, भात म्हणा, हे सगळं बनेपर्यंत हे तसं ठेवणार आहे मसाला लावून आणि शेवटी मग चिकन फ्राय करणार आहे. ठीक आहे, तर आता साईडला ठेवते आणि बाकी भाकरी वगैरे बनवून घेते. तर हे मटणसुद्धा मी स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. आता ह्याच्यासाठी मी मसाला वाटणार आहे आणि एकदम मस्त झण तर झणझणीत आणि एकदम चविष्ट मस्त असं उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मटणाचं कालवण बघायला भेटणार आहे, ती पण एकदम नवीन पद्धतीनं. तर ठीक आहे, उद्याचाच नाही तर दररोजचे व्हिडिओ बघत जा. बऱ्या जास्त करून ना लेडीज माझा व्हिडिओ बघतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की कोणता जेवणाचा काही व्हिडिओ असेल ना, चिकन म्हणा, मटन म्हणा किंवा इतर कोणतीही रेसिपी मी बनवली ना, तो व्हिडिओ खूप जास्त आवडीनं बघतात आणि जे दररोजचे व्हिडिओ टाकते ना ते आवडीनं बघत नाहीत. असं नका करत जाऊ, दररोजचे व्हिडिओ बघत जा, जेणेकरून मला सुद्धा चांगलं वाटेल. आणखीन छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि कोणती रेसिपी बघायची, कोणता व्हिडिओ बघायचा तुम्हाला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून मी बनवायचा प्रयत्न करेन. ठीक आहे, आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक एक आपल्याला चिकनचे पीस टाकायचे आहेत आणि एकदम मस्त कडक आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. कच्चं बिलकुल ठेवायचं नाही, काही गडबड करायची नाही. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगणार आहे की अंडं मी का टाकलेलं नाही, तर आपण ज्यावेळेस क चिकन फ्राय करतो ना, हे बघू शकता मी जेव्हा आता चिकन फ्राय करते ना तर जर तुम्ही अंडं टाकलं ना तर तुम्हाला हे चिकनचे पीस दिसणारसुद्धा नाही, तितका जास्त फेस येतो त्या तेलावरती. आणि ते खायलासुद्धा नंतर तेल तुम्ही कशाला जर वापरलं ना तर त्या तेलाचा एकदम असा अंड्यासारखा मसळ वास येतो आणि ते आपल्याला ती कोणताही पदार्थ बनवलेला खाऊ वाटणार नाही, तेल पूर्ण फेकण्यात जाईल, त्याचा एकदम घाण वास येतो त्या तेलात. तर त्याच्यासाठी मी कधीही अंडं टाकत नाही. तुम्हाला जर टाकायचं असेल तर एकदा तुम्ही ट्राय करू शकताय, पण पूर्ण खूप जास्त असा त्याच्यामध्ये फेस येतो. आणि जे चिकनचे फ्राय केलेले पीस आहेत ना त्यालासुद्धा एकदम असा मसळ मसळ अंड्याचा वास येतो. माहीत आपण कधी ऑमलेट वगैरे बनवतो आणि ती वाटी वगैरे किंवा प्लेट काही जे असेल त्यात आपण अंडं बनवलेलं असेल त्याला धुताना सुद्धा एकदम असा घाण वास यायला सुरुवात होती मसळ मसळ. तर तेलाचा सुद्धा म्हणा आणि ह्या कंटकीचा सुद्धा तसाच वास येतो. पण बरेच जण त्याच्यामध्ये अंडं टाकून बनवतात. तुमची इच्छा असेल तर बनवू शकता, पण मी कधी टाकत नाही आहे. तर एकदम मस्त अशी कडक कंटकी अशी आपल्याला तळून फ्राय करून साईडला काढायचे आहे. तेल त्याचं सगळं निपटून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तेल बिलकुल नाही, एकदम असे सुके सगळे पीस पीस तयार झाल्यात. आणि दुसरं म्हणजे की कमी जास्त गॅस करायचा नाही. कमी जास्त जर गॅस केला ना त्याच्यामध्ये खूप जास्त तेल भरेल, त्यासाठी फास्ट गॅसवरती तळायचं आहे, करपवायची नाही. एकदम मस्त अशी प्लेट भरून कंटकी तयार झालेली आहे. आणि तळता तळता मच्छी म्हणा किंवा चिकनची कंटकी म्हणा, आमच्यात तळता तळता सचिन म्हणा, स्वप्नील म्हणा, स्नेहा म्हणा खायला सुरुवात करतात. आणि गरम गरम खाल्ल्यानंतर आणखीन चविष्ट लागते.
तर सगळा स्वयंपाक तयार झाला आहे आणि आता आम्ही जेवण करायला बसतो. स्नेहा अजून आली नाही, सहा वाजता ती येते. आता साडेपाच वाजले, तर सचिनला पण भूक लागली होती, तर तर म्हणलं चला जेवण करू आणि स्नेहा आल्यानंतर जेवण करा. तर इथं मस्तपैकी अशी कंटकीसुद्धा फ्राय करून झाली. तर चला जेवण करायला बसूया आता.
तर मस्तपैकी असं जेवण सगळं तयार झालेलं आहे. सचिन आणि स्वप्नील जेवायला बसल्या. स्नेहा आता येईल. स्नेहा म्हणलं जोपर्यंत येत नाही तोपर्यंत म्हणलं थांबते मी पण. दहा पंधरा मिनटात ती सुद्धा येईल. तिला फोन केला होता, ती म्हणली मी निघले, दहा पंधरा मिनटात येईल ती सुद्धा. तर म्हणलं ठीक आहे, तुम्ही दोघंजण जेवा, आल्यानंतर आम्ही दोघीजणी जेवण करतो. इथं मस्तपैकी असं जेवण आहे. मटणाचं कालवण, कंटकी तळलेले आहे, ज्वारीची भाकरी, भात, टमाटर, कांदा आणि हिरवी मेथीची भाजी, जी कच्ची हिरवी मेथीची भाजी मला मटणाच्या कालवणासोबत खायला खूप जास्त आवडते, तीसुद्धा व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर चला आता जेवण करतो. सकाळी नाश्ता केला तर भूक तर लागलेलीच आहे, पण स्नेहासाठी थांबली. आता स्नेहासुद्धा येईल, आल्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण करतो. तुम्हीसुद्धा कालवण आणि कंटकी दोन्हीसुद्धा करून बघा. तर हे बघू शकता स्नेहासुद्धा आलेले आहे.
तर खूप जास्त असे भांडे पडले होते, सगळे भांडे घासून. तर सगळ्यांचं मस्तपैकी असं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर भांडेसुद्धा असे भरपूर पडले होते की मांडीला एक सुद्धा ताट नव्हतं, वाटी तांब्या काही राहिलं नव्हतं, सगळे भांडे घासायला पडले होते. आणि मग नंतर मग हे बघा सगळे भांडे घासून घेतले, भरपूर असे भांडे पडले होते आणि वरी चालायला जायचं होतं. तर आणि मी भांडे घासत होते तोपर्यंत सचिन टी व्ही बघत होते आणि टी व्ही बघता बघता त्यांना झोप लागली आणि ते तसे झोपून गेले. आणि नंतर मग स्नेहाला म्हणलं चल आपण दोघी जणी वरती जाऊन चलून येऊ, तर ती पण म्हणली मला अभ्यास आहे. तर म्हटलं ठीक आहे आता जाते एकटीच कुठं जाऊ, म्हणून मी पण गेले नाही. आणि चला मग हा व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडेल. सकाळी जे मी वडे बनवले होते ना ते डब्यामध्ये ठेवले होते, उरले आली चटणी आणि हे वडे, तर ते आता स्नेहाने आत्ता खाल्ल्यात. थोडेसे भांडे पडायला सुरुवात झाली आहे. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.